पंढरपूरचं दर्शन आटपून आम्ही आमच्या पुढील प्रवासासाठी निघालो होतो, तो म्हणजे शिखर शिंगणापूरचा. त्या दिवशी शनिवार होता आणि बऱ्यापैकी गर्दी शिखर शिंगणापूरलाही होती. हे मंदिर अगदी उंच टेकड्यांवर वसलेलं आहे आणि सातारा जिल्ह्यातील दहिवड या गावात हे मंदिर आहे. इथे महादेवाच्या दोन पिंडी आहेत. बऱ्यापैकी गर्दी असल्यामुळे आम्ही त्या दिवशी रांगेत उभं राहून दर्शन घेतलं. आमच्यासोबत छोटे युनाय आणि राघव होते, त्यांनाही या रांगेतून दर्शन घेण्याचा अनुभव आला. मंदिराचे बांधकाम हे अतिशय प्राचीन आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या इथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा संपूर्ण परिवार दर्शनात येत असंही म्हणलं जात होतं. चैत्रशुद्ध अष्टमीला इथे यात्रा भरते आणि ही यात्रा एका खास सोहळ्यासाठी असते, ती म्हणजे महादेव आणि देवी पार्वती यांचा विवाह सोहळा इथे करण्यात येतो. सनईचे सूर, मंगलाष्टके आणि मंगलमय वातावरणात इथे पार्वती देवी आणि महादेव यांचा विवाह सोहळा संपन्न होतो. हा आहे मंदिराच्या मागचा परिसर, जिथे उभं राहिल्यावर हे संपूर्ण निसर्ग सौंदर्य आपणास दिसू लागतं.
आत्ता आम्ही थांबलेलो आहोत शिखर शिंगणापूरच्या समोरच्या घाटामध्ये. इथे चहाचा प्रोग्राम सुरू आहे आणि दुपारचे 4:30 वाजले आहेत, त्याच्यामुळे चहाची तयारी चालू आहे.
हा होता शिखर शिंगणापूरच्या घाटातील निसर्गरम्य परिसर, जेथे आम्ही थांबलो होतो. समोर नजर जाईल तिकडे उंच डोंगरच डोंगर दिसत होते आणि काही झाडेही होती आणि समोरच्याच बाजूला हायवे कनेक्ट झालेला होता. दुपारची वेळ असल्यामुळे ऊनही बऱ्यापैकी दिसत होते.
हाय गाईज, हाय गाईज, आता आम्ही शिखर शिंगणापूरला आलेलो आहे आणि आमचं दर्शन खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. तर आता आमचा पुढचा प्रवास चालू होईल. आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो आहे, पण तरी आम्ही रस्त्यात चहासाठी थांबलो आणि तसंच गरम गरम वडापावचा सुद्धा आस्वाद घेण्यासाठी थांबलेलो आहे.
Hi guys, hi guys, तर आम्ही शनी शिंगणापूरच्या एक छोट्याशा घाटात आहे. याचा रोड पाहू शकता किती झिगझॅग आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही चहा बनवत आहे. हे पाहू शकता, चहा बनवण्याचे आमच्याकडे खूप सारे साहित्य आहे.
आणि इकडे विक्की भैया आणि प्रज्ञा मावशी स्पेशल चहा चालू आहे.
खराब झाला वाटायला, त्याच्यातही रीड झाला नाही.
हा होता दुपारचा चहा, मसालेदार आणि सुंदर असा.
आणि चहाला सोबत द्यायला आम्हाला तिथे वडापावही भेटला होता.
काय मग वैष्णवीताई, कशी चालू आहे ट्रिपचा एन्जॉय कसा करतायस तू?
खूप सुंदर अशी आमची ही ट्रिप चालू आहे. सध्या आम्ही एका घाटात थांबलेलो आहे आणि तिथे आता आम्ही काही लोक आमच्या टीममधले वडापाव खात आहेत, काही लोक आता इकडे दादा चहा करतोय, तो म्हणजे बाहेरचा चहा त्याला जास्त आवडत नाही, त्यामुळे तो स्वतःच्या हाताने चहा बनवतोय आणि तो चहा पण खूप सुंदर असा टेस्टी चहा होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता हे असे इथे आमची सगळी मंडळी उभी आहे, इथे आमची गाडी आहे. त्यानंतर हा घाट पण असा इतका सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे आणि आम्हाला इथे खूप मज्जा येत आहे. आणि आता आम्ही आत्ता जस्ट शिखर शिंगणापूरवरून महादेवाचं, मोठ्या महादेवाचं दर्शन घेऊन आलेलो आहे आणि आता आम्ही लगेच चहा वडापाव खाऊन आम्ही निघणार आहे ते आमच्या पुढच्या प्रवासाला, तो म्हणजे तुळजापूरचा प्रवास आमचा असणार आहे, जी आमची कुलदैवता आहे. आणि
असा काहीसा होता आमचा शिखर शिंगणापूर दर्शनाचा हा mini vlog. पुढचा व्लॉग हा तुळजापूर दर्शनाचा असेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि पुढील अपडेटसाठी Kavyamelody.prattikshaa या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आपल्या प्रतिक्रियेद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.